रियांश थोडा आजारी पडलेला, त्याला वातावरण पण खराब आहे आणि दात वगैरे यायला लागले, त्यामुळं खूपच किरकिर करतोय. त्यामुळे आम्ही दवाखान्याला आलेलो. तर दाखवणार आहे आता दवाखान्यामध्ये थोडी.
डॉक्टर बी आता दुपारचं असते का जेवाय गेले काय कळे ना मला.
असतील की. कितीला बंद होते?
आणि एक वाज सव्वा एक दीड वाजत आले. एक दीडला बंद करते तिकडे दवाखाना, जेवायला जाते ना.
रियांशच्या दातासाठी डेंटोनिकच्या गोळ्या आणल्या आणि तो कसं मागतोय बघा. त्याला हे वाजतंय, हे पाहिजे झाले आहे ना, पाहिजे होय. फोडूपर्यंत दम नाही बघा आता. इकडे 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 ये. हे बघ, दे पाहिजे ना तुला. हे बघ. अरे पडलं. पाहिजे तुला? अरे वा, किती छान आहे रे. बघ, 1 2 1 2. आ कर नका, वाजवायला फक्त पाहिजे हो त्याला. हे बघ, छान लागते, खायचं खायचं, छान लागते रे, किती छान लागते रे. धर वाजव बघू कसं वाजवतो, दाखव त्यांना, वाजवून दाखव, वाजव बघू, वाजव. अरे वा, छान छान. मग हे पण खायचं, छान छान खावा. आ कर की, गुड बॉय. अरे खायचं असते बघ, किती छान लागते. हाय शा, आले आले अरे खाल्लास ना आता? हॅलो कर, हॅलो, हा हॅलो कर, हॅलो. खाण्यावर लक्ष नाही देत. हे वाजतंय ना एवढं, हे आवडतं वाजवायला. रियांशला आमच्या म्युझिक भरपूर आवडते, आहे की नाही? काय पण वाजवते लगेच बघा नाचायला सुरू. ला ला, हे बघा लेस ला ला कर, ला ला कर. त्याला वाजवायलाच पाहिजे तुला. वाजव, कसं वाजते बघू. आगाव आहे, आगाव आहे की नाही? काय झालं, काय झालं, काय झालं? हा ना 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 ना. हे बघ, हे बघ काय आहे, हे बघ, हे बघ, हे बघ.
काय आहे रे? धर घे. काय झालं तुला? काय झालंय? हे बघ, हे बघ, हे बघ डॉल, हे बघ. काय पण खेळ गपच बसेना की दात येऊपर्यंत दमवणारच आहे. नाही गो माझी शोना, काय झालं बाळाला? ना ना, तू शहाणा आहेस की नाही सांग बरं, शहाणा आहेस की नाही? मग का रडतोय? रियांशला दात येत आहेत त्यामुळे खूप किरकिर करत आहे. आणि दात यायच्या आधी असं वाटत होतं मला की कधी एकदा दात येतात, कधी एकदा दात येतात, पण आता खरं त्रास दात आल्यानंतर होतो हे खरंच ऐकून माहीत होतं, पण आता स्वतःच्या बाळाला अनुभवलं. त्याला पहिले 4 दात आले त्यावेळी काही दमवला नाही, पण आता इथून पुढचे दात येताना त्याला त्रास होत आहे, म्हणजे उलटी करतो, काय खात नाही आहे, किरकिरतो, परत ताप वगैरे चालू आहे त्याला कंटिन्युअसली. म्हणून हॉस्पिटलला आम्ही गेलो होतो, तिथं व्हिडिओ शूट करू शकले नाही, पण हॉस्पिटलला जाऊन आलो. तिथून येताना balumamaचं एक मंदिर लागतं, तिथं पण आम्ही पाया पडून वगैरे आलो. आणि तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.